श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, फ्रान्सचा दोन दिवसांचा दौरा आटपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकेत दाखल झालेत. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला पदभार स्वीकारल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रथमच अमेरिका भेटीवर आहेत. या दरम्यान द्विपक्षीय चर्चेसह व्यापार, अणुऊर्जा, संरक्षण, तंत्रज्ञान अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर दोन्ही देशात चर्चा अपेक्षित आहे. दोन्ही देशांच्या धोरणात्मक निर्णयांच्या दृष्टीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा दौरा किती महत्त्वाचा आहे आणि भारतासाठी तो किती फायदेशीर ठरेल याचा आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोते हो, फ्रान्समधल्या कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवल्यानंतर तसंच फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा केल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वॉशिंग्टन डीसी इथं दाखल झालेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी झाल्यानंतर अमेरिकेला भेट देणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे चौथे जागतिक नेते आहेत. यावेळी प्रधानमंत्र्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गबार्ड यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दोन्ही देशांमधली मैत्री अधिकाधिक वृद्धिंगत कशी करता येईल यावर चर्चा झाल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलंय. भारताच्या दृष्टीनं हा दौरा अनेक पैलूंनी महत्त्वाचा ठरणार आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दोन दिवसांचा अमेरिका दौरा हा सुरू झालेला आहे. या दौऱ्याकडे प्रामुख्याने भारत अमेरिका संबंध वृद्धिंगत करण्याच्या दृष्टिकोनातून भारत आणि अमेरिका यांच्यामधले सामरिक संबंध, व्यापारी व आर्थिक संबंध हे घनिष्ठ करण्याच्या दृष्टिकोनातून या दौऱ्याकडे आपल्याला प्रामुख्याने पाहता येईल. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पंतप्रधान मोदी यांचा हा पहिलाच अमेरिका दौरा आहे. विशेष म्हणजे ट्रम्प यांनी वीस जानेवारीला अध्यक्षपदाची सत्तासूत्र घेतल्यानंतर पहिल्यांदाच कोणत्या तरी परदेशातला एक राष्ट्रप्रमुख हा अमेरिकेच्या दौऱ्यावरती येतो आहे आणि तो मान जो आहे तो पंतप्रधान मोदी यांना मिळालेला आहे. अध्यक्ष ट्रम्प यांनी जेव्हा शपथविधीचा कार्यक्रम होता त्यावेळेला भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते आणि त्याच वेळेला या दौऱ्याची जी योजना आहे ती प्रामुख्याने आखली गेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा जो पहिला कार्यकाल होता दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या काळामध्ये, त्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामधले जे व्यक्तिगत संबंध आहेत, त्याच्यात पर्सनल केमिस्ट्री आहे, त्याचं दर्शन हे संपूर्ण जगाला घडलेलं होतं. विशेष म्हणजे ट्रम्प यांच्या काळामध्येच भारताचं सामरिकदृष्ट्या महत्त्व जे आहे ते अतिशय वाढलेलं होतं. खरं तर गेल्या दोन दशकांपासून भारत आणि अमेरिका यांच्या संबंधांमध्ये सातत्याने विकास होतो आहे. दोघांमधलेही संरक्षण पातळीवरचे संबंध, आर्थिक आणि व्यापारी पातळीवरचे संबंध हे सातत्याने वृद्धिंगत होत आहे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष हा रिपब्लिकन पक्षाचा असो किंवा डेमोक्रॅटिक पक्षाचा असो, त्याचा फारसा परिणाम हा भारतावरती होत नाही. याचं कारण असं आहे की अमेरिकेला सध्या भारताची अनेक दृष्टिकोनातून गरज आहे. त्यामुळे भारताला पुढच्या काळामध्ये आशिया खंडामध्ये चीनचा काउंटरवेट म्हणून विकसित करण्यासंदर्भामध्ये अमेरिकेचं अधिकृत धोरण आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये भारताचं सामरिकदृष्ट्या महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणावरती अधोरेखित करण्यात आलेलं होतं. आशिया प्रशांत क्षेत्राला इंडो पॅसिफिक म्हणण्याचं जे कार्य आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं झालेलं होतं. त्याचप्रमाणे त्या काळामध्ये पंतप्रधान मोदींचे जे अमेरिका दौरे झाले त्यामध्ये विशेष करून भांडवल आणि तंत्रज्ञान या दोन्ही दृष्टिकोनातून अमेरिकेच्या गुंतवणुकी त्या भारतामध्ये वाढलेल्या होत्या. आता ज्या वेळेला पंतप्रधान मोदी यांचा हा अमेरिका दौरा सुरू होतो आहे, प्रामुख्याने त्याकडे संरक्षण आणि व्यापारी या दोन्ही दृष्टिकोनातून आपल्याला पाहावं लागेल. सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की भारत अनेक देशांकडनं शस्त्रास्त्रांची आयात करतो. विशेष करून भारत रशिया असेल, इस्रायल असेल आणि फ्रान्स असेल यांच्याकडनं शस्त्रास्त्रांची आयात करतो. आता आपण अमेरिकेकडनं देखील शस्त्रास्त्र घ्यायला सुरुवात केलेली आहे. सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे आतापर्यंत संरक्षण क्षेत्रामधलं जे संवेदनशील तंत्रज्ञान आहे ते हस्तांतरित करण्यासाठी अमेरिका फारसा उत्सुक नव्हता, पण अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेने त्या संदर्भामध्ये तयारी दाखवली आहे. विशेष करून जेट इंजिनचं प्रोडक्शन हे आता येत्या काळामध्ये भारतात सुरू होणार आहे. सेमीकंडक्टरचं क्षेत्र आहे ज्या संदर्भामध्ये अनेक अमेरिकन कंपन्यांची गुंतवणूक भारतात वाढते आहे. विशेष करून प्रिडेटर ड्रोन सारखं जे ड्रोन आहे जे आता भारतामध्ये येत्या काळामध्ये तयार होणार आहे. त्या दृष्टिकोनातून जेव्हा अमेरिका भारताला संवेदनशील तंत्रज्ञान हस्तांतरित करतो, यावरूनच भारताचं अमेरिकेसाठी वाढलेलं महत्त्व जे आहे ते प्रामुख्याने अधोरेखित केलं जातं. जर आपण आर्थिक आणि व्यापारी दृष्टिकोनातून पाहिलं तर अमेरिकेने भारताला अनेक सवलती या व्यापारी दृष्टिकोनातून दिलेल्या आहेत. मात्र भारत आणि अमेरिका यांच्यातला जो व्यापार साधारणतः एकशे पन्नास अब्ज डॉलर्स एवढा आहे, त्याचं एक वैशिष्ट्य आहे.
या वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये एक व्यापार तूट आहे आणि ती भारताच्या पक्षामध्ये आहे. साधारणतः ती व्यापार तूट तीस अब्ज डॉलर्सची आहे आणि त्यामुळे अमेरिकेची विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांची पहिल्या कार्यकाळामध्ये देखील ही मागणी होती की अमेरिकन वस्तू ज्या आहेत त्या भारतीय बाजारपेठेमध्ये अधिकाधिक विकल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी भारताने आपलं जे आयात शुल्क आहे ते प्रामुख्याने कमी केलं पाहिजे. त्यामुळे भारतीय मार्केटचा ऍक्सेस हा अमेरिकन वस्तूंना मिळाला पाहिजे आहे. त्या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प हे भविष्यामध्ये भारतावरती काही प्रमाणात दबाव हा आणू शकतात. दुसरी महत्वाची बाब अशी आहे की अमेरिकेची विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांची अशी मागणी आहे की भारताने अमेरिकेकडनं तेल विकत घ्यावं आणि जर भारताने अशा स्वरूपाने तेल विकत घेतलं तर प्रामुख्याने ही जी व्यापार तूट आहे ती कमी होण्याच्या दृष्टिकोनातून मदत होऊ शकते. आणि येत्या काळामध्ये भारत हा अमेरिकेकडनं प्रामुख्याने संरक्षण क्षेत्रामधली अनेक वस्तूंची आयात करू शकतो. तसंच अमेरिकेकडनं आपण तेल देखील आयात करू शकतो. सध्या अमेरिका आपला बाराव्या क्रमांकाचा तेल पुरवठादार देश आहे, परंतु येत्या काळामध्ये अमेरिकेकडनं तेलाची आयात ही भारताची वाढू शकते. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे की भारत आणि अमेरिका संबंधांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे. याचाच अर्थ असा आहे की दोघांचे काही समान हितसंबंध आहेत आणि त्या समान हितसंबंधांमध्ये दहशतवादासारखा प्रश्न असेल, अण्वस्त्रांचा वाढणारा प्रसार रोखण्याचा प्रश्न असेल, पर्यावरणाचं प्रदूषण असेल, ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, या सगळ्या बाबी अशा आहेत की ज्यामध्ये दोन्ही देशांना सहकार्य करणं किंवा एखादं सामूहिक व्यासपीठ तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज अमेरिकेमध्ये भारतातले जे अनिवासी भारतीय आहेत त्यांचं प्राबल्य फार मोठ्या प्रमाणावरती आहे. यांचा दबदबा अमेरिकेच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आहे. साधारणतः सतरा लाख भारतीयांना अमेरिकेचं नागरिकत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यांची अमेरिकन राजकारणात खूप महत्वाची भूमिका आहे. विशेष म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या मंत्रिमंडळात भारतीयांचं वरचष्मा हा स्पष्टपणे दिसून येतो. विशेष म्हणजे याच भारतीयांनी इलेक्शन काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाला मोठे डोनेशन्स पण दिलेले होते. त्यामुळे या भारतीयांची जी लॉबी आहे ही लॉबी देखील भारत आणि अमेरिका संबंध येत्या काळामध्ये घनिष्ठ करण्यासाठी मदतीचे ठरू शकतात. एकूणच या दौऱ्याकडे भारत आणि अमेरिका संबंधातलं एक नवीन प्रकरण म्हणून आपल्याला बघता येईल. या दौऱ्याचं सामरिक, आर्थिक आणि व्यापारिक दृष्टिकोनातून महत्व अतिशय असेल. पुढचा डोनाल्ड ट्रम्प यांचा भारत दौरा हा देखील नियोजित आहे. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी त्यांना अशा स्वरूपाचं निमंत्रण हे देण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारत आणि अमेरिका संबंध येत्या काळात आणखीन एका नव्या प्रगतीवरती जातील असं आपल्याला म्हणता येईल.
श्रोते हो, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक धोरणं जाहीर केली होती. या पार्श्वभूमीवर भारत आणि अमेरिकेच्या व्यापार धोरणाबाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत माजी परराष्ट्र व्यवहार सचिव राजेंद्र अभ्यंकर.
प्रधानमंत्री मोदींचा अमेरिकेचा दौरा या वेळेला इम्पॉर्टंट आहे, कारण राष्ट्रपती ट्रम्प जे आता एक महिनाभर झाला त्यांचं इलेक्शन होऊन ते दुसऱ्यांदा राष्ट्रपती बनतात, पण ह्या वेळेला त्यांनी जे काय आत्तापर्यंत मागच्या महिन्या दीड महिन्यात ज्या ऍक्शन्स घेतल्या आहेत त्याच्यावरनं असं वाटतं की संबंध त्यांचे मुद्दे आणि त्यांचा रुख कम्प्लिटली बदललाय. तर या माहोलात मोदीजींचं आत्ता जाणं एक तर खूप महत्वाचं ठरेल, कारण यात बरेचसे मुद्दे आहेत. एक ते जे ट्रम्प साहेबांनी म्हटलेले आहेत भारताच्या बद्दल, म्हणजे जसं की आपल्या ड्युटीज खूप हाय आहेत, इम्पोर्ट ड्युटीज अजूनही, तर त्यांना याच्यावर एक भयंकर त्रास आहे, कारण आपला भारत आणि अमेरिकेचा जो ट्रेड आहे तो भारताच्या फेवरमध्ये आहे. तर ट्रम्प साहेबांना हे बिलकुल परवडत नाही. ते त्यांना म्हणायचंय की जर तुम्ही हा बायलॅटरल ट्रेड बॅलन्समध्ये नाही आणला तर आम्ही तुम्हाला तुमचे जे काय पदार्थ येत आहेत अमेरिकेला त्याच्यावर आम्ही तब्बल ड्युटी लावू. तर आपलं स्टील आणि आयर्न प्रॉडक्ट सगळे जात आहेत, त्याच्यावर भयंकर म्हणजे आपल्या भारताच्या औद्योगिक क्षेत्राला भयंकर त्रास होईल जर हे झालं नाही तर. तर पहिला मुद्दा मोदी साहेबांचा आहे की हे यातनं कसं बाहेर निघता येईल, म्हणजे ट्रम्प साहेबांना कसं सांगता येईल, कसं समजवता येईल की हे का ड्युटीज आहेत वगैरे. तर असं म्हणता येईल की तो या व्हिजिटचा निगेटिव्ह कंटेंट आहे, पण कसं तरी त्यातनं भारताला निघायला पाहिजे आणि काहीतरी आपल्याला म्हणजे भारताला करावं लागेल ज्याने की हा जो आपला वाणिज्य उद्योग आहे तेव्हा जरा बॅलन्समध्ये येईल.
श्रोते हो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा समान जागतिक दृष्टिकोन, समान राजकारण आणि चीनला आळा घालण्याचा दोघांचाही असलेला आग्रह यामुळे दोन्ही नेत्यांमधले वैयक्तिक संबंध दृढ झाले आहेत. बहुतेक सर्वच क्षेत्रांमध्ये चीनची अमेरिकेशी मोठी स्पर्धा आहे. आता त्यामध्ये ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाची भर पडली. अमेरिका आणि भारतालाही चीनच्या आक्रमक धोरणांचा धोका आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांच्या चर्चेत चीनचं आव्हान हा विषय महत्त्वाचा असण्याची शक्यता आहे, असं मत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी व्यक्त केलं.
डोनाल्ड ट्रम्प यांची जी रणनीती आहे त्या रणनीतीमध्ये चीन हा अमेरिकेचा सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी म्हणून गणला गेलेला आहे. दोन हजार सोळा ते वीस या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प ज्या वेळेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी जाणीवपूर्वक चीनवरती लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामुळे रशिया युक्रेन युद्ध जे सध्या चालू आहे ते लवकरात लवकर कसं थांबवता येईल आणि अमेरिकेचं पूर्ण लक्ष हे आशिया खंडाकडे, विशेष करून आशिया प्रशांत क्षेत्राकडे कशा पद्धतीने वळवता येईल या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रयत्न असतील. त्यांच्यासाठी चीन बरोबरची अमेरिकेची व्यापार स्पर्धा ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेच्या आर्थिक आणि व्यापारी हितसंबंधांना आशिया खंडामध्ये जे सगळ्यात मोठं आव्हान आहे ते प्रामुख्याने चीनकडनं आहे. त्यामुळे चीनच्या वाढत्या विस्तारवादाचा प्रतिबंध कसा करता येईल या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प हे प्रयत्न करणार आहेत. आणि गेल्या वीस वर्षांपासून अमेरिकेचं हे अधिकृत धोरण आहे की चीनचा प्रतिबंध करण्यासाठी भारताचं महत्त्व वाढवणं आणि भारताला चीनचा काउंटरवेट म्हणून कसं पुढे आणता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यासाठी अमेरिका हा प्रयत्नशील आहे आणि डोनाल्ड ट्रम्प या बाबतीमध्ये खूप आग्रही आहेत. त्यामुळे केवळ हिंदी महासागरापुरती भारताची भूमिका मर्यादित न ठेवता ती आशिया प्रशांत क्षेत्रांपर्यंत कशी घेऊन जाता येईल या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प प्रयत्न करतील. पुढच्या चार वर्षांच्या काळामध्ये चीन ही त्यांची प्राथमिकता असेल. त्यांनी चीनवरती अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर आयात शुल्क जे आहे ते वाढवून घेतलेलं होतं. त्यामुळे व्यापार युद्धाची सुरुवात झाली असं आपल्याला म्हणता येईल. आणि भारताच्या दृष्टिकोनातून ही सकारात्मक बाब आहे, कारण चीनच्या कुरघोड्या या भारत विरुद्ध चालूच आहेत आणि त्यामध्ये अमेरिकेचं पाठबळ जर भारताच्या पाठीशी असेल तर निश्चितपणे या कुरघोड्यांचं नियंत्रण करणं हे भारताला शक्य होणार आहे. त्या दृष्टिकोनातून चीन हा एक अशा स्वरूपाचा फॅक्टर आहे किंवा घटक आहे की जो भारत आणि अमेरिकेला एकत्र आणण्यासाठी मदतीचा ठरू शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये चीनच्या आव्हानाचा सामना करण्यासाठी भारत आणि अमेरिका दोघंही एकत्र येऊन ते निश्चितपणे प्रयत्न करू शकतात. क्वाड सारखा जो गट तयार केला गेलेला आहे त्या क्वाडचं बळकटीकरण हे होऊ शकतं आणि भारताची भूमिका आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये येत्या काळामध्ये वाढू शकते.
श्रोतेहो, पाश्चात्य देशांच्या दबावाला न जुमानता भारतानं अनेक मुद्द्यांवर स्वतंत्र परराष्ट्र धोरणाची भूमिका कायम ठेवली आहे. अमेरिकेबरोबरच्या द्विपक्षीय संबंधांसह भारताला स्वतःचं हितही जपायचंय. या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री मोदी यांचा अमेरिका दौरा महत्त्वाचा ठरणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती सहाय्य मोनाली निचिते, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी, निवेदन राजश्री आगाशे.